मॅप इकडं.
आम्ही चुकलो रे, चुकलोय आम्ही कुठेतरी, रस्ताच नाही पुढं,
चुकलोय आम्ही शंभर टक्के. आणि डेस्टिनेशन संपलेलं आहे आमचं.
आमचं जागा संपली.
आमचं डेस्टिनेशन संपलेलं आहे, रस्ता कुठे?
राम राम मंडळी, तर आता आम्ही निघाले जव्हारला. धबधबा आणि काय काय बघायचं आपल्याला?
धबधबा, राजवाडा.
सगळं सगळं बघायचं आहे. तरी आमच्या शेवट पण राहा. रस्ता पण चांगला आहे, निसर्ग पण चांगला आहे, पाऊस पण आहे. तर बघूया कशी मजा येते आम्हाला.
तर आत्ता मी बोईसरमधून निघालो आहे आणि जव्हारच्या रस्त्यावरती आहे. कसं जायचं माहीत नाही, कारण आम्ही सगळेच नवीनच आहे, प फर्स्ट टाईम निघालो आहे. मॅप तर आहे, मॅप बघित बघित जायचं. बघूया आता कसा आहे जव्हारचा रस्ता किंवा palghar जिल्हा कसा आहे बघूया. आणि palghar जिल्हा मी जास्त कधी फिरलेलो नाही, बघूया कसा जिल्हा आहे.
आणि आता आम्हाला खराब रस्ता लागलाय. रस्ता न पाणंद आहे, पाणंद. आम्ही आता पाणंद रस्त्याने निघालोय.
पानांमध्ये आम्ही आनंद शोधतोय.
पाणंद मध्ये आनंद. ए कुठं रे?
तर काय टर्न आहे का?
अरे थांब रे, रस्ता बघ.
टर्नच आहे.
कन्फर्म हाच रस्ता आहे का रे?
मला तेच वाटतंय ना.
हा,
दाखव इकडे मॅप, दाखव. मॅप जातोय एवढे.
मॅप इकडं.
आम्ही चुकलो रे, चुकलोय आम्ही कुठेतरी, रस्ताच नाही पुढं,
चुकलोय आम्ही शंभर टक्के. आणि डेस्टिनेशन संपलेलं आहे आमचं.
आमचं जागा संपली.
आमचं डेस्टिनेशन संपलेलं आहे, रस्ता.
थांबा रे, त्याला सांग ब्रिजकडे जातो. ए थांबा रे. आणि आता चारोटीला पोहोचलेला.
कुठं बसला रे?
चारोटी एकदा बसले शिवाय गाडीवर मला ते काय
त्या रोडला बसला.
तर हा समोर दिसतोय जे मुंबई अहमदाबाद हायवे आहे.
वाट्या गरम झालं, बरं वाटलं हो.
आता मी हायवेला पोहोचलो. आता आपण हायवे क्रॉस करून पुढे जायचं आहे.
बसत नाही किंवा मला टाकीवर चढा द्या.
बघू थोड्या वाटेपर्यंत आपण आलो आहे, आता कसं कसं जायचं ते. सकाळपासून काही खाल्लेलं नाही, थोडा नाश्ता करून घेऊया. एक काय उपहारगृह सापडलंय, बघूया तरी कसा नाश्ता आहे, काय काय खायचं ते आपण बघू. चला.
थोडासा नाश्ता, चार चार घास, थोडासा नाश्ता, थोडासा नाश्ता, पोहे, वडापाव. युट्यूब हीच ती दोघं माग राहिलेले.
हाँ, मग भाई ब्लॉगर है वो, सबको मालूम है वो ब्लॉगर है.
जो युट्यूब जाणार आहे.
ही बघा, ही palghar जिल्ह्यामधल्या आदिवासी लोकांची घरं आहेत. ह्या भागामध्ये आदिवासी लोक जास्त आहेत.
आता आम्ही जव्हारला जाण्याच्या वाटेवर आहे. हा हा छोटा घाट आहे, घाट पण चांगला आहे. बघा तुम्ही घाट जरा एन्जॉय करा, कसा घाट मग दाखवतो मी. मी ती शेती बघितली असेल, शेती पण इथं अजून केली जाते, म्हणजे ट्रॅक्टर वगैरे जास्त वापरत नाहीत, जास्त करून बैलांचा वापर केला जातो शेती करण्यासाठी, भात लावणीला वगैरे. तुम्हाला दाखवतो वाटलं शेतीवर कसे आहे. घाट दाखवतो, मग तुम्हाला घाट जरा एन्जॉय करा. छोटा घाट आहे, जास्त मोठा नाही, पण तुम्हाला दाखवतो. हे धरण पण छोटंसं आहे इथे, ते तुम्हाला दाखवतो.
तर आत्ता आम्ही ह्या घाटामध्ये आलो आहे. हा घाट म्हणजे जास्त मोठा नाही, छोटाच आहे, पण पूर्ण जंगल एरिया आहे. जंगल, पूर्ण जंगलाच्या मधून घाट हा घाट गेलेला आहे. एरिया पण सामसूम आहे एकदम, आणि धुकं पडलंय एकदम, धुक्यातनं घाट. तर आता आपण जव्हारमध्ये पोहोचलेलो आहे. मी जव्हारची कमान आपल्याला लागलेली आहे. इथनं पुढं गाव किती आहे माहीत नाही आपलं अजून लांब.
आता आम्ही जव्हारला पोचलोय, तिथून पुढे बघू आता कसं जायचं.
ओके, जव्हारमध्ये सहर्ष स्वागत. तर आत्ता आम्ही उभा आहे जव्हार संस्थान काटल राजवाडा. हा म्हणजे इथे लोक सांगतात की हे जव्हार जव्हार हे संस्थान होतं, त्या काळात जे राजा राजे महाराजे होते त्यांचे म्हणजे ठिकाण, राहण्याचे ठिकाण आहे राजवाडा.
हां चल.
इथे काय आहे रे? हे हनुमान पॉईंट पर्यटन स्थळ. बघा इथे काय आहे. तर आत्ता बघा मी जव्हारच्या हनुमान मंदिरापाशी आलो आहे आणि तिथं काय खोल दरी आहे आणि दरीच्या साईडला अशी मोकळी स्पेस म्हणजे फिरण्यासाठी जागा केलेली आहे. पाऊस पण पडतोय, मोबाईल पण झालाय खराब, पाणी पण जाऊन जाऊन जाऊन. हा इकडे एक फोटो काढण्यासाठी पॉईंट केला आहे. हा पॉईंट फोटो काढण्यासाठी केला आहे. बघूया आपण पण जरा फोटो काढायला जाऊया.
तर आत्ता आपण जव्हार गावामध्ये आहे. हे जव्हार गाव आहे, पुढे बाजारपेठ आहे. बा आत्ता आपल्याला एक दुसऱ्या ठिकाणी जायचं, बघूया कसं कसं जायचं. त्रिपामाळ बघूया इथं काय आहे. इथले लोक असे म्हणतात की इथे शिवाजी महाराज येऊन गेले होते, त्यांचे हे ठिकाण आहे. बघू तरी काय आहे. तर आता मी दाभोसा धबधबा याच्या कमानीजवळ आहे. बघूया आता पुढे किती लांब आहे माहिती नाही आम्हाला, पुढे गेल्यावर समजेल. बघूया कसं आहे, किती लांब आहे, चांगलं आहे का वाईट आहे, बघूया. आपण धबधब्यावर आलो या, पण इथे खाली जायला परवानगी नाही, वरूनच काय असेल ते बघायचं. तर आत्ता मी एका धरणाच्या खाली आहे. खतखत धरण असं म्हणतात याला. हा धरणाचा खालचा भाग आहे. अजून काय धरण भरलेलं नाही, त्यामुळे पाणी काही खाली येत नाही अजून. धरण भरल्यानंतर इथं गर्दी खूप असते असं बोलतात.
चला आता मी खतखत डॅमवर आलोय. हा बघा माझ्या मागं आहे तो डॅम आहे. त्या साईडला धरण, हे धरण धरणाचा त्या धरणावरती उभा आहे. हा पूर्ण धरणाचा पा पाण्याचा परिसर आहे. हे पूर्ण धरणाचं आहे. तुम्हाला दाखवतो एक मिनिट मी.
हा बघा, हा जरा धरणाचा भाग आहे. हे पूर्ण धरणाचं म्हणजे पाणी खूप मागेपर्यंत आहे, इथनं काय दिसणार नाही व्यवस्थित. आणि हा धरणाचा भाग आहे. अजून काय धरण भरायला थोडंसंच राहिले.
आणि चार पाच चांगलंच काही भरलेलं गावलं असतं आम्हाला, पण काय करणार. ठीक आहे, ओके, नेक्स्ट टाईम काहीतरी येऊ आपण.
जेवण करून जेवण करून नाही, आता आमचं डॅम बघून झालंय. आता जरा भुका लागल्यात, आता जरा हॉटेल बघतो कुठलं तरी. हॉटेल बघून मस्त जरा जेवतो आणि मग डायरेक्ट घरी, नॉन स्टॉप घरी.
बघू तर आम्हाला एक शिवनेर धाबा पण सापडलाय. कसं जेवण आहे काय जरा बघूया. भुका लागल्या त्या खूप, लय भयंकर.
ती प्लेट लागतील आपल्याला राईस.
तर आम्ही मागवल्या मस्तपैकी चिकन हंडी.
अरे प्लेट
बघूया कधी येते, वाटच बघतोय, भूक लागल्या जोरात तिच्या आईला. बघू लवकर आण रे बाबा. तर kolhapur चिकन पण भेटतं, नाही असं नाही.
दोन
हो ते आलं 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 आपलं चिकन आलं मस्तपैकी. वाटर लवकर बाबा.
मला द्या ते, मला आवड.
आता माघार करू नको तुम्ही चेप भरतो.
तर चला आता आमचं जेवण झालं, आता आम्ही परत निघालो बोईसरला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.